तर नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललोय कार्यक्रमाला. आता भावकीतला साखरपुड्याचा कार्यक्रम आहे. खूप वेळ झाला आता आम्हाला जायला, उशीर झालेला आहे. आता सगळे ऑलरेडी लोक तिथं पोहोचलेले आहेत. सुपारीचा कार्यक्रम उरकता घेतलेला आहे त्यांनी, आता साखरपुडा करायचं ठरवलंय. आता आम्हाला जाऊन फंक्शन अटेंड करता येतोय का नाही हा मोठा प्रश्न आहे, पण आता धावपळ आमची चालू आहे मित्रांनो. तर आम्ही तिथं गेल्यानंतर थोडाफार शूट करणार आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. आता खूप घाई गडबडीत असल्यामुळं कसा शूट होईल ते माहीत नाही, त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेन मित्रांनो. तर बघा तुम्ही तो व्हिडिओ. अचानक ठरला होता कार्यक्रम. काल रात्री नवरदेवाच्या वडिलांनी आम्हाला घरी येऊन आमंत्रण दिलेलं होतं आणि त्यात रविवार असल्यामुळं आज सगळी लोक घरी होती. तर बघूया कार्यक्रम कसा होतोय मित्रांनो, चला. रे काय रे, असं असतोय कुठं? काय म्हणायचंय, कार्यक्रम चालू आहे. हा दिसतंय की साखरपुडा कार्यक्रम चालू आहे. लाजतो का? का ह्याला पोरगी बघायची होय, लाजतंय ही. तोंड दाखवा ना, कसं तुझं तोंड दाखवायचं नवरीला? होय रे, इकडे बघ, इकडे बघ. हाय गाईज, तर हे आमच्या गावचा हुरडा फुक्या नवरदेव, इकडे बघा. आपल्या व्हिडिओचे कॅमेरामॅन बघा बसलेत समोर. नील कोण कोण आले दाखव बघू.
गेम करून.
आयुष्मान दीक्षा संतोष नामदेव सोनवणे, राहणार चौंडे, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. आणि आयुष्मान हर्षल, आयुष्मान यशवंत नामदेव कांबळे, राहणार गोसंबी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांचे चिरंजीव. आताच सुपारीचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता आपण
Switch off.
शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जप्रमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
खरं तर सुपारीचा कार्यक्रम होता मित्रांनो. सकाळ सकाळ 11 12:30 वाजता टायमिंग दिलेला होता सुपारीचा, तो कार्यक्रम झाला आहे. मग लागलीच साखरपुड्याचा कार्यक्रम मग उरकायचा आता ठरलेला आहे, त्यामुळे इतके पब्लिक आलेलं आहे. लवकरच नवरी मुलगी आणि नवरदेव मुलगा यांचा आता लग्न सोहळा पार पडणार आहे मित्रांनो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शुभमुहूर्त यांनी शोधून काढलेला आहे. अशाही आता शुभमुहूर्तावरती यांचा साक्षगंधेचा कार्यक्रम पार पडतोय. कार्यक्रम झाल्यानंतर मित्रांनो जेवणाची खूप छान अशी सोय केलेली आहे. आलेले सगळे पाहुणे आता सकाळी 11 वाजल्यापासून इथंच थांबलेले आहेत. तर बघा आता मित्रांनो तुम्ही आता हा कार्यक्रम हळूहळू कसा पार पडतोय.
या ठिकाणी साक्षगंधाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
स्टोरी कार्यक्रम झालेला आहे संपन्न.
व्यवस्था केलेली आहे, सगळ्यांनी जेवण जायचंय.
जेवाय करायला बसा. ए सनी जेवून जा.
सगळ्यांनी जेवण जायचं, जेवणाची व्यवस्था केली.
ए जेवाय वाडा की चला की. सकाळपासून ताट काढले गडी इथं. लाज लागा तुझी वाला लाज. हा
चला गे.
सगळेच काढणार आहे ते, आपण काढू घेऊ. मला जाऊ दे की वर, तू वर जा ना तर दिसतंय.
साक्षी हाय तर कस की.
आता जेवायचा की तू बस की जा. ए घ्या की वाढायला चला की.
ते दाखवा की सगळा.
ए तुम्ही जेवल्याशिवाय जाऊ नका बरं का. आका जेवल्या जा. कसा झाला कार्यक्रम? चांगला होता का? जा की तिथं आशीर्वाद द्यायला जा की. मी पुढे बसलेलो तिथं होतो की माणसं. हा ए पायनॅपल शिरा दाखव, जिरा राईस दाखव. टोपण काढ मागे थोडं. ए जाऊ दे बाबा, गरीबाला नाव ठेवू नको. गोपी सांबर काढ चल. हा जेवाय बसले ते माणसं. कोण आहे कोण आहे पुढे घेतला की त्यांना आता. गोपीकडे बघ, गोपीकडे. गोपी काय म्हणतोय बघ तो.
ए ए जसं मी कार्यक्रम खूप छान झाला मित्रांनो साखरपुड्याचा. जेवण वगैरे झाले, आता आम्ही थोडंसं खूप भूक लागली होती मित्रांनो आणि कार्यक्रमातलं जेवण होतं, त्यामुळे पोटभर जेवण केलं आणि म्हटलं आता थोडीशी बडीशेप खाऊया, पचन होईल व्यवस्थित. बडीशेप खाऊन झाल्यानंतर मित्रांनो मी घराकडे लगेच निघालो आणि शूट इथंच थांबतो मित्रांनो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.